नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
बघा कोणती आहे? चंबल फर्टिलायझर
काय बैठक
दर सालाबादाप्रमाणे खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक संपन्न होत असते. साधारणपणे त्या त्या तालुक्यातलं क्षेत्र किती आहे, खरीपामध्ये किती क्षेत्रावर पेरणी केली जाते, तिथला जिल्हा पातळीवर विभाग आणि राज्य पातळीवर पिकांचं बियाणं किती खतं लागणार आहेत याचा आढावा या बैठकीतनं संपन्न होत असतो आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळाचं नियोजन त्या ठिकाणी केलं जात आहे.
मला वाटतं की तालुका पातळीच्या नंतर क्रॉपिंग पॅटर्न काय आहे, कोणते अशा बैठकींच्या माध्यमातून त्या ठिकाणी नियोजन केलं जात आहे आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांना बियाणं आणि खते उपलब्ध करून दिली जातात. मालेगाव तालुक्याचा जिथपर्यंत विषय आहे तर आज या चर्चेमध्ये साधारणपणे मक्याचं क्षेत्र वाढणार आहे, परंतु मका पिकावर काही आजार पण त्या ठिकाणी येत असतात आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांना काळजी घ्यावी लागणार आहे आणि त्या संदर्भातलं उपाययोजना आणि शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्याचा पण निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. इतर अनेक बाबींवर चर्चा झालेली आहे.
बऱ्याच ठिकाणी अशी बियाण्याची मागणी आणि खतांचा पुरवठा कमी प्रमाणात उपलब्ध होतो.
या क्षणाला तर असं कुठलंही बाब नाही, उलट आताच्या घडीला सर्व बियाणे आणि खतं स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत.
एक वेगळा प्रश्न, संजय राऊत यांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकात त्यांनी सांगितलं शरद पवार यांनी आणि बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना आणि त्यांना खूप जास्त कायद्याच्या पलीकडे जाऊन मदत केल्या म्हणून असा गौप्यस्फोट केला त्यांनी.
काय
शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना, गुजरातचे असताना आणि अमित शहा यांना कायद्याच्या पलीकडे जाऊन मदत केली म्हणून.
बघा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे एक देवतुल्य व्यक्तिमत्व होऊन गेलेलं आहे.
त्यांनी अनेकांवर दादा भुसे सारख्याही एका सामान्य कार्यकर्त्याला आज मंत्रिपदापर्यंत जे मार्गक्रमण करतो आहे, काम करतो आहे, ते त्यांच्याच आशीर्वादाने. अनेकांना त्यांचे आशीर्वाद आहेत. संजय राऊतांना पण त्यांचेच आशीर्वाद आहेत. नाहीतर संजय राऊत कोणत्या पक्षामध्ये, कोणत्या मानसिकतेमध्ये आणि काय काम करायचे हे त्यांना पण ज्ञात आहे.
स्वर्ग असं नाव त्यांनी त्या पुस्तकाला दिलं. काय शुभेच्छा देणार?
तो.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. फळबाग लागवड करण्याचा विचार करताय तर मग हवामान अनुकूल फळबाग लागवड म्हणजेच CRA तंत्राचा अवलंब अवश्य करा, कारण ते आपल्यासारख्या दुष्काळी भागात अत्यंत फायदेशीर तंत्र आहे. जाणून घेऊ त्याचे फायदे. या तंत्राने लागवड केलेली रोपे जगण्याचे प्रमाण जास्त आहे. वारंवार पडणाऱ्या दुष्काळातही बाग तग धरून राहते. रोपांची वाढ चांगली होते. पाने, फांद्या व बुंध्याचा घेर वाढतो. कमी खर्चात वृक्षांची जोमाने वाढ होते. उत्पादनात वाढ होते. आता जाणून घेऊ हवामान अनुकूल फळबाग लागवड म्हणजेच CRA पद्धतीने लागवड कशी करायची ते. लागवडीची जागा निवडून त्या ठिकाणी 2 फूट खोली, लांबी, रुंदी असलेला खड्डा खोदावा. 3 ते 4 इंच व्यासाचे 3 फूट लांबीची PVC pipe 4 खड्याच्या चारही कोपऱ्यात सरळ उभे राहतील असे रोवून घ्यावेत. माती, शेणखत, रासायनिक खतांच्या मिश्रणाने खड्डा 1.5 फुटांपर्यंत भरून घ्यावा. 1.5 फूट खड्डा भरल्यानंतर कलमा रोपांची लागवड करून उर्वरित अर्धा फुटाचा खड्डा भरून घ्यावा. चारही पाईपमध्ये सुरुवातीस अर्धा फूट गांडूळ खत, शेणखत व त्यानंतर 1.5 फूट चाळलेल्या बारीक वाळूने किंवा जाडी भरडी वाळूने भरून घ्यावा. यानंतर हळूवार PVC pipe उचलून घ्यावेत. रोपा कलमांना सिंचन द्यावे. पाईप उचलल्यानंतर 2 फूट खोलीचे सलग वाळूचे कॉलम तयार होतील. त्यामुळे दिलेली खते आणि पाणी थेट मुळाशी जाते. मुळांद्वारे ती व्यवस्थित शोषली जातात व झाडांची वाढ चांगली होते. सुरुवातीच्या 3 ते 4 वर्षात झाडाची वाढ चांगली होते. त्यामुळे ते दुष्काळाला बळी पडत नाहीत. शिवाय फळधारणा लवकर येऊन उत्पादन वाढते.